सरकारने किती वेळ चर्चेत ठेवायचा? सरकारने दोन्ही बाजूला जी आश्वासनं दिली आहेत, जी कमिटमेंट दिली आहेत, त्यावर हुकूम सरकारने आता पावलं टाकावीत. बैठकीचं गुऱ्हाळ किती काळ चालवणार? आणि बैठकीच्या गुऱ्हाळापेक्षा ज्यावेळी सरकारने चर्चा केली, जरांगेंच्या बरोबर केली किंवा इकडं ओबीसी समाजाच्या बरोबर चर्चा केली, त्यावेळी जी चर्चा केली ती मुख्यमंत्र्यांनी केली आणि उपमुख्यमंत्र्यांनी केली. आता त्यांनी दोघांनी चर्चा करताना विरोधी पक्ष नेत्यांना बरोबर घेऊन गेले असते, विश्वासात घेतलं असतं तर आम्ही समजू शकतो. आता विरोधी पक्ष म्हणून विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेत्यांना याचा तपशीलच माहीत नाही, चर्चा कशाची करणार? सरकारने एखादा प्रस्ताव तयार केला असेल तर मग तो सरकारने मांडला पाहिजे, मग त्यावर चर्चा होऊ शकते. त्याच त्याच गोष्टीवर चर्चा करण्यात.